आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज आणि सांगली लोकसभा निवडणुकीत आता बळीराजा पार्टी उतरली असून आनंदराव नालगे पाटील हे सांगलीतून लोकसभेची निवडणूक लढवणार आहेत त्याचबरोबर सांगलीसह सा राज्यातील सात लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्याचा निर्णय बळीराजा पार्टीने घेतलाय दरम्यान शेतकऱ्यांच्या विविध मागण्या त्यांच्या समस्या यांबाबत वाचा फोडण्यासाठी बळीराजा पार्टी निवडणूक लढवणार असल्याचं प्रदेशाध्यक्ष बाळासाहेब रास्ते यांनी आज आयोजित पत्रकार परिषदेत सांगितलंय राज्यातील भंडारा जिल्ह्यातील प्रदीप ढोबळे पुणे मावळमध्ये हरिभक्तपरायण संभाजी महाराज गुणात रामटेकमध्ये संविधान लोखंडे परभणीमध्ये कैलास पवार लातून मधूर शंकर तडाके हे बळीराजा पार्टीतून तर हातकणंगले मतदारसंघातून जय शिवराय किसान संघटनेचे शिवाजीराव माने हे बळीराजा पार्टीचे पुरस्कृत उमेदवार निवडणूक लढवणार आहेत दरम्यान शेतकरी महिला तसेच सुशिक्षित बेकारांच्या हितासाठीही निवडणूक लढवला असल्याचं उमेदवारांनी म्हटलंय बळीराजा पक्षाच्या वतीनं संपूर्ण राज्यामध्ये आज आम्ही सात उमेदवारांची नावं जाहीर केलेली आहेत त्याच्यामध्ये आज प्रामुख्यानं हातकलंगणे मतदारसंघामध्ये शिवाजीराव माने जे आमच्या बाजूला बसलेले आहेत ते निवडणूक लढवणार आहेत त्यांना बळीराजा पक्षाच्या वतीनं पुरस्कृत करण्यात आले आणि पूर्ण ताकदीनं हातकरंजीची ऐतिहासिक निवडणूक हे शिवाजीराव माने लढणार आहेत त्याचबरोबर सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये आनंदराव नालगे पाटील यांची आज उमेदवारी आम्ही इथं जाहीर केलेली आहे बिडापिढा जाऊ दे आणि बळीचं राज्य येऊ दे म्हणजे प्रामाणिक कष्ट करणाऱ्या माणसांचं आणि राबणाऱ्या लोकांचं राज्य इथं यायला पाहिजे इथल्या सगळ्या राजकीय व्यवस्थेला भांडवलशाहीनं ग्रासलेला आहे या सगळ्यांना मुक्त करण्यासाठी बळीराजा पार्टी मैदानात उचललेली आहे दो पहिल्याच जागेवरची जो भंडारा लोकसभेची जी जागा आहे त्याच्यामध्ये प्रदीप ढोबळे यांना आम्ही उमेदवारी जाहीर केलेली आहे त्याचबरोबर पुणे जिल्ह्यातल्या मावळ मतदारसंघातून हरिभक्त पारायण संभाजी महाराज गुनाट यांची उमेदवारी आज आम्ही इथं जाहीर करतो आहे त्याचबरोबर रामटेक या मतदारसंघातून संविधान लोखंडे यांची उमेदवारी जाहीर केलेली आहे परभणीमधून कैलास पवार त्याचबरोबर सांगलीतील आनंदराव नालगे पाटील आणि येथील शिवाजीराव माने आणि लातूर जो अनुसूचित जातीसाठी राखीव आहे यासाठी लहूजी शक्ती सेनेचे नेते आदरणीय शंकरभाऊ तडाके यांची उमेदवारी आज आम्ही जाहीर करू छत्रपती शाहू महाराज जे थोरले महाराज आहेत यांना आम्ही सगळ्या विविध पक्ष संघटना आणि विशेषतः बळीराजा पक्षाच्या वतून आम्ही बिनशर्त पाठिंबा जाहीर केलेला आहे कारण या देशातलं संविधान हे धोक्यात आहे आणि शाहू महाराजांची भूमिका हे लोकसभेमध्ये जाऊन मांडणं महाराजांना खरं आमच्या दृष्टीने खूप महत्त्वाचं म्हणून आम्ही महाराजांना या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये कोल्हापूर लोकसभेमध्ये असा पाठिंबा दिलेला आहे नमस्कार मी आनंदराव नालगे पाटील बळेराजा पाटील पक्षाने माझ्या आज जाहीर उमेदवारी डिक्लेअर केलेली आहे तर मी या आपल्या सांगली चव्वेचाळीस लोकसभा मतदारसंघाचा उमेदवार आहे उभा राहण्याचं कारण म्हणजे इकडं शेतीमालाला हमीभाव सुशिक्षित बेरोजगारी शेतकऱ्यांना हमीभाव मिळत नाही तसंच तरुण मुलांना हे मोटके राजकीय नेते वाईट व्यसनाला आहेत कुठल्या प्रकारचं शिकलेली मुलं त्यांना नोकऱ्या नाही आहेत व्यवसाय नाही आहे यामुळे बलेराजा पार्टीच्या वतीनं मी उमेदवारी जिकडं करत आहे तसंच असे शेतकऱ्यांचे भरपूर प्रश्न आहेत पत्रकारांचे प्रश्न आहेत त्यांच्याकडे सगळे प्रश्न दुर्लक्षित होत आहेत त्यांच्या मागण्यात कोणी मान्य करत नाही आहेत आणि इतर विधवा महिला आहेत निराधार महिला आहेत त्यांच्यासाठी कुठल्याही प्रकारची पाहिजे अशी सुविधा किंवा मदत होत नाही आहे तसंच सांगली जिल्ह्याची परिस्थिती बघितलं तर घरानेशाही जोरदार चालू आहे इतर कोणालाही कुठल्या प्रकारचा काही चान्स नाही तरुण वर्ग सगळा टोटल सुशिक्षित बेकार झालेला आहे आणि याच्याकडं कोणाचंही लक्ष नाही फक्त इलेक्शन पुरतं वापर करायचा नंतर त्यांना त्याच्या ते चादरा उचलाशिवाय बाकीचा काही पर्याय उरत नाही आहे दहा दिवस जो प्रचाराचा असतात त्यांना फक्त मटण दारू मिळते त्याचाच त्याचा वापर केला जातो आणि याच्यामुळे सुशिक्षित बेकारी वाढलेले आहे घराघरात राजकारण गेले घरंघरं उद्ध्वस्त झालेले आहेत त्यामुळे बळीराजा पाटील हा निर्णय घेतला की सांगलीमधून उमेदवारी आपली करायचीच याच्या अगोदर मी दोन हजार एकोणीसची लोकसभा लढलो आहे विधानसभा लढलेलो आहे तर पूर्ण तरुण पिढीला तसंच मध्यमवर्ग वयस्कर वर्ग या सर्वांना माझ्या आग्रहाची कळकळीची विनंती आहे की बळीराजाला आपण लाखो मताने निवडून द्याल ही मी अपेक्षा करतो आणि आपली भूमिका जी आहे ती एकदम तटस्थ असेल कुठल्याही प्रकारचं कुठल्याही आमिषाला आम्ही बळी पडणार नाही आहे आणि एकदम जिद्दीने लढणार आहे तर आपल्या सहकार्याची खूप गरज आहे आणि आपण सहकार्य करा अशी मी आपल्याला इच्छा व्यक्त करतो आपण सगळ्यांनी सहकार्य करावं नमस्कार नमस्कार मी शिवाजी माने अध्यक्ष शिवराय किसान संघटना हातकणंगले लोकसभेमधून आम्ही निवडणूक लढवण्याची घोषणा केलेली आहे आमच्यासोबत बळेराजा पार्टी जिद्द बांधकाम कामगार संघटनेसह इतर चार पाच संघटना आहेत सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेतमालाचे दर ठरवणारी सी पी जी संस्था असते तिला आजच एक महिना झाला म्हणजे सहा तारखेला एक महिना होतो आहे आम्ही संघटनेच्या वतीने सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केलेली आहे उसाला उस पाच हजार रुपये दर मागितलेला आहे आणि असंघटित कामगार शेतकरी शेतमजूर यांना पेन्शन मिळाली पाहिजे या पद्धतीचे विषय घेऊन आम्ही सर्वोच्च न्यायालयात गेलेलो आहे रिकवरी बेस साडेआठ टक्के होता तो सव्वा दहा टक्के केला त्यामुळे टनाला सोळाशे रुपये आमचं नुकसान झालेलं आहे याशिवाय देशामध्ये उत्पादित होणारी साखर वीस टक्केच घायला जाते ऐंशी टक्के शेतपेय मेमेटायला जाते साखरेचे दर द्विस्तरे करावेत आणि प्रत्येक शेतमालाचा दर ठरवत असताना वाढीव उत्पादन खर्चाचा समावेश करून कुटुंबचरितार्थ खर्चाचा समावेश करून व्यापारी नफ्यावर आधारित आमच्या शेतमालाचे दर ठरले पाहिजेत ही मागणी घेऊन आम्ही सर्वोच्च न्यायालयात गेलेलो आहे यासाठी आम्ही फार मोठा लढा देत आहोत त्यामुळं सर्वसामान्य जनता या घराने कंटाळलेली आहे नक्कीच आमच्यासारख्या छोट्या मोठ्या लोकांना घेऊन जनता आम्हाला आशीर्वाद देईल आणि संसदेत आम्हाला लोकसभेमध्ये सर्वसामान्य प्रश्न मांडायची संधी देईल एवढ्यासाठी आम्ही हा निर्णय घेतलेला आहे असा आम्ही आज जाहीर करू